उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये शिवसेनेचा पक्षप्रवेश पार पडला. ऑपरेशन सिंदूरबद्दल Eknath Shinde यांनी पंतप्रधान मोदी यांनी सैन्य दलाचं कौतुक केलं. हा नवा भारत आहे, ढूंढ ढूंढ के मारेंगे असं Eknath Shinde म्हणालेत. पिक्चर अभी बाकी है असं म्हणत Eknath Shindeni आता इशारा देखील दिलाय.
भारतीय सैन्य दलाचं आणि देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण पहलगाममध्ये या ठिकाणी झालेलं जे काही आपल्या निरपराध बेकसूर पर्यटकांना पाकिस्तान धार्जिण्या दहशतवाद्यांनी गोळ्या घालून त्यांचं जे काही माणुसकीला काळीमा फासणारं अमानवीय कृत्य केलं, त्याचा निषेध आपण केलेलाच आहे. परंतु सगळ्या देशवासियांच्या मनामध्ये एकच चीड, संताप आणि बदल्याची भावना होती. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से, आणि ईट का जवाब पत्थर से तर गोली का जवाब मिसाईल से, असं आपल्या देशाचे प्रधानमंत्री आणि भारतीय आपल्या लष्कराने आज पाकिस्तानला एक जशास तसं उत्तर दिलं, चोख उत्तर दिलं. आणि ज्या आपल्या बहिणी आहेत त्यांचं कुंकू पुसण्याचं पाप या ठिकाणी पाक धार्जिण्या दहशतवाद्यांनी केलं, त्यांना धडा शिकवण्याचं काम आज एअर स्ट्राईक करून आपल्या भारतीय सैन्य दलाने केलं मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आणि म्हणून हा तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम.